चंद्रपूर शहराचा प्राचीन वारसा आणि पर्यावरणीय दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला रामाळा तलाव संवर्धनाच्या दृष्टीने शासनाने सुरू केलेल्या कामाला त्वरित गती देण्याची मागणी इको-प्रोचे बंडू धोत्रे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. या संदर्भात रामाळा तलाव संवर्धनाच्या मागणीकरिता संस्थेने अन्नत्याग सत्याग्रह आंदोलन केले होते, ज्यानंतर प्रशासनातर्फे तलाव संवर्धनाच्या कामास सुरुवात झाली होती. जनआंदोलनाची दखल घेत रामाळा तलावाच्या संवर्धनाच्या पहिल्या टप्प्यातील कामे मंजूर होऊन सुरुवात झाली आहे. यामध्ये एस टी पी आणि रिटेनिंग वॉल बांधकामाचा समावेश आहे. पावसाळ्यापूर्वी सुरू झालेल्या या कामांना आता पावसाळ्यानंतर तातडीने गती देणे आणि कामाचा दर्जा राखणे अत्यंत आवश्यक आहे. रामाळा तलावाच्या दक्षिणेकडील बाजूस उद्यानात जाण्यासाठी मंजूर असलेल्या फूट ब्रिजचे बांधकाम पुरातत्व विभागाशी समन्वय साधून आणि आवश्यक सुधारणा करून तातडीने सुरू करावे. रेल्वे स्टेशनवर उतरवल्या जाणाऱ्या रासायनिक खतांमुळे लोडिंग अनलोडिंग दरम्यान जमिनीवर पडणारे आणि पावसाळ्यात तलावात वाहून येणारे प्रदूषण थांबवण्यासाठी रेल्वेच्या सायडिंग बांधकामासोबतच त्यांच्याकडून योग्य उपाययोजना करण्यात यावी, यासाठी योग्य निर्देश देण्यात यावे. या कामाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागांना योग्य निर्देश देण्याची मागणी संस्थेने केली आहे.
चंद्रपूर शहराच्या मध्यभागात असलेला ऐतिहासिक गोंडकालीन रामाळा तलाव संवर्धनाच्या मागण्याकरिता इकोप्रोतर्फे आंदोलन करण्यात आलेलं होतं. या आंदोलनाच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्यामध्ये मच्छीनाल्याच्या माध्यमाने तलावात येणारं जे सांडपाणी आहे त्यामुळे तलाव प्रदूषित झालेला होता. या ठिकाणी एस टी पीचं बांधकाम करणं आवश्यक होतं. सोबतच पश्चिमेकडील अतिक्रमण असेल, तिकडून येणारं सांडपाणी असेल, या ठिकाणी सुद्धा रिटेनिंग वॉलचं बांधकाम होतं. याशिवाय काही मागण्या होत्या आणि या मागण्यांच्या बाबतीमध्ये पहिला टप्पा, दुसरा टप्पा असा भाग तेव्हा करण्यात आलेला होता. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील ह्या बांधकामास मंजुरी मिळालेली आहे. रिटेनिंग वॉलचं बांधकामसुद्धा सुरू झालेलं आहे. येत्या काळामध्ये एस टी पीचं बांधकामसुद्धा होणार आहे. परंतु हा ऐतिहासिक रामाळा तलाव नागरिकांकडून स्वीकारला झाला, पर्यटनीयदृष्ट्या त्याचा विकास व्हावा म्हणून महत्त्वाचं होतं की ह्या रामाळा तलावात असणारं जे उद्यान आहे ते आज मोडकळीस आलेलं आहे, त्याला खंडर स्वरूप प्राप्त झालेलं आहे. अशा अवस्थेमध्ये त्याचा विकास होणं गरजेचं आहे. म्हणून दुसऱ्या टप्प्याचं बांधकाम किंवा दुसऱ्या टप्प्याची जी कामं आपल्याला करायची आहे त्यामध्ये या रामाळा तलाव उद्यानाचा विकास आराखडा तयार करणं गरजेचं आहे. सोबतच या तलावामध्ये जो काही पर्यटनाद्वारे पर्यटनाच्या दृष्टीने जर विकास करायचा असेल तर यामध्ये फुटब्रिजची आवश्यकता होती आणि हा फुटब्रिज मंजूर असताना सुद्धा पुरातत्व विभागाकडच्या नाहरकत प्रमाणपत्रामुळे तो थांबलेला आहे. यामध्ये पुरातत्व विभागाकडून पाठपुरावा करून त्यांच्याशी चर्चा करून यामध्ये मार्ग काढणं गरजेचं आहे. याशिवाय तलाव तलाव आणि उद्यान याचं सौंदर्यीकरण करता या यासाठी ज्या काही मागण्या आहेत या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी महोदयांना इकोप्रोतर्फे निवेदन देण्यात आलेले आहे आणि दुसऱ्या टप्प्यातल्या मागण्यांच्या संदर्भात त्यांना त्या निवेदनात नमूद करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने येत्या काळामध्ये इकोप्रोसुद्धा या रामाळा तलाव उद्याना आणि रामाळा तलाव संवर्धनाकरिता आग्रही असणार आहे आणि अशा पद्धतीच्या मागण्या इकोप्रोतर्फे करण्यात आलेल्या आहेत.